रेल्वेच्या पटरीमध्ये कामाला होतो, पण घरी आबळ असल्यामुळं बाबांना लावलं नाही, नाही तर मी रेल्वेत कामाला होतो.
हां. काय सांगता?
हो हो.
अरे बाप!
त्या टायमाला काय तीनशे का चारशे रुपये महिना होता रेल्वेमध्ये, तेव्हा लागलो होतो कामाला.
हां, हां.
मला तो साहेब म्हणा तू सोडू नको, बाबा ऐकत नाही. म्हशीचा धंदा, दुधाचा धंदा होता, दुधात पैसे भेटायचे बाबाला.
हां.
बाबाला हा बाबाला वाटायचे बा हे तीनशे रुपयावारी महिनाभर करतोय आपण, पा महिन्यामध्ये लय पैसे कमवतोय.
तेव्हा जास्त पैसे भेटायचे.
दिली सोडून मग बसलो घरी. ते आता पस्तावलं म्हणजे असं एक एक विचार येतो त्याला, त्या दिवशी सोडलं नाही तर दादा कोणी माझ्यात सोडवतो बरं.
आता पस्तावा होतो. आज कुठं असतंय कुठल्या कुठं.
आपल्या मागं दुसरी पब्लिक एखादं कुठे हा
मोठे होते, बरोबर बरोबर. एक माणूस मोठा झाला ना घरात, अख्खा घरा खानदानाची प्रगती होते.
हा हा माझ्या पोरीची सातवी फक्त सातवी शाळा होईल.
हां, हां.
आणि त्या टायमाला लोकांना पैसे म्हणजे कसं माहिती आहे का, धंद्यात पैसे भेटत होते, त्यांना वाटलं हा धंदा चांगला आहे. नोकरी त्या टायमाला नोकरीला महत्वच नव्हतं, बरोबर ना.
नव्हतं, नव्हतं. बरोबर.
नोकरीला लोक काय म्हणायचे, यायला आम्हाला एखाद्या उचलायच्या इकडे तर दोन म्हशी जास्त पाळल्या तर धंदा जास्त मोठा वाढल.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण ते लोकांच्या डोक्यात नव्हतं, आप आपल्या डोक्यात होतं. पण काही लोकांनी ज्या टायमाला काही निकाल अनगट लोक, अंगठे बहादूर लोक रेल्वेत राहिले, आज ऐंशी ऐंशी हजार माझ्या बरोबरचे ऐंशी हजार रुपये पगार घेतात, ऐंशी हजार रुपये पगार घेतात.
बरोबर. बरोबर.
झाले की दोन चार वर्षामध्ये रिटायर झाले.
पन्नास लाख रुपये रिटर्न झाल्यावर परत घेतील ते वेगळे.
तीस एक लाख रुपये आरामशीर, पन्नास पण तीस चाळीस लाख रुपये आरामशीर.
बरोबर. बरोबर.
आणि बरोबर पेन्सिल बसते त्याला नेहमीला नेहमी, ऐंशी ऐंशी तर चाळीस हजार रुपये पेन्सिल बसते त्याला मरेपर्यंत. तो मेला तर त्याची बायको राहील, तिला पेन्सिल
तेव्हा ज्यांनी लांबचा विचार केला आज ते पुढे निघून गेले.
पुढून निघून गेले. आपण जवळचा विचार केला इथला, हा हा त्याच्यामुळं आपण आज मागं राहिलो, मागं राहिलो.
जवळच्या हा बुवा आज आपल्याकडे जास्त पैसे धंद्यात येत आहे. मागे राहून गेला. बरोबर.
आम्ही शिलीपाट बदली करायचो
हां, हां. तेव्हा तेव्हा
तेव्हा, एक शिलीपाट एका दिवसात भरायला लागायचा, एवढा खड्डा काढायला लागायचा. हा शिलीपाट भरायला ना, हे आता याचे झालेत कसले सिमेंटचे झाले, ते लाकडी शिलीपाट लाकडी होते पहिले, ते तो काढायचा आणि लाकडाचा बसवायचा.
हो. लाकडी होते बरोबर बरोबर.
त्या टायमाला लाकडीच होते शिलीपाट, हा हा शिलीपाट नव्हता.
त्याच्यानंतर काही दिवस लोखंडी पण होते ना लोखंडी.
हा लोखंडी पण आलते ना, लोखंडी पण होते. तर लोखंडी कुठे होते माहिती का, स्टेशन आहे ना तेवढ्याच जागेत लोखंडी होते, असे या साईडला लाकडाचे भरायचे, लाकडाचे भरायचे.
हां. लाकडाचे होते.
तो साहेब मला म्हणा तू फक्त सहा महिने काम कर म्हणा, तीन महिने नाही केलं तर सहा महिने का सहा महिन्यामध्ये तुला मी परमनंट करेन.
हां. हां, हां.
आईला इथं इकडे असं बाबा म्हणे नाही नाही जायचं ते, भांडणं केली बाबांना माझ्या सगळं, नाही जायचं.
जायचंच नाही.
म्हशी वळायचो, बाबा दूध घेऊन जायचा. गेले बाबा गेले मरून, आपण रे.
आपण राहून गेले इथंच हा.
पुढील स्थानक
बेकार. बरं मी लागला होता ना, तो लहान भाऊ ना मागं, तो पण लाग लावला असता.
बरोबर.
एखाद्या माझं शिक्षण कमी होतं, त्यानं दहावी केली होती. आता आपलं तर तसं काय म्हणायचं नाही आपलं, काय आता हाल नाही, आपण खाऊन पिऊन मजेत आहे. पण मग एक कष्ट करणं जरुरी आहे. अजून आपण जवळ आहे तोवर कष्ट करणार आहे. पोऱ्या नाही मागं, मुलगी तिच्या बापा नवऱ्याच्या घरी, म्हणजे आपल्याला कष्ट करणंच आहे.
करणार बरोबर.
आणि वर हेच हेच कामाला रेल्वे जात होतं, रिटायर झाला होता तर केलं बस हे हे विचार करतोय आता आपण.
टेन्शन आले असते, घरी बसून खाल्ला असता. ह्या वयात धावपळ करायची गरज नसते राहिली.
तेव्हा नोकऱ्या भेटत होत्या, आता नोकऱ्या पैसे देऊन भेटती नाही.
नाही भेटते. जे पैसे खातात ते पळून जाते नंतर आता.
हो, लय लोकांनी पैसे भरलेत, लय लोकांनी पैसे भरलेत, पळून गेले लोक.
मग मग स्टेशनला कुठे आहे तुमचे हे रसवंती?
कल्याण मग भाजी मार्केट आहे ना, लक्ष्मी मार्केट, जुनं मार्केट पहिलं, तिकडे असतो मी.
हा हा हा. मग रविवारी हाफ डे का?
अरे नाही, कंटाळा येतो मग करतोय, पण मरू दे, राहतोय थोडाफार धंदा, पण अजून थंडी आहे ना, गरमीच्या टायमाला मग फार आठ वाजता घरी येतोय.
हा. सकाळी कितीला?
सकाळी मी पाच वाजता, साडे साडेपाचला कल्याण.
तिथं जागा भाड्याने का हे करून घेतलं?
भाड्याने भाड्याने सहा हजार रुपये महिना आहे. ब चालू असलं तर पैसे द्यायचे, बंद असलं तर पैसे नाही द्यायचे.
अच्छा.
बरं आपल्याला नाद नाही काही, ती तंबाखू वाहिली करून काही नाही, माळकरी माणूस आहे.
हा मग काय,
हा
म्हणून तरी बरं आहे, नाही तर मग अवघड आहे.
हा नाही, जिंदगीमध्ये अजून बावन्न झाले पण अजून तिचा वास नाही घेत. मटन मच्छी खाली, खायला खोटं बोलायचं नाही, खाली सुरुवातीला खाली मी, पण ती मागून आपल्याला कामी आली ना, नाही मला जाऊ घेतली नाही काय काय तुम्ही मावाले काही हे नाही.
सुरुवातीला. अच्छा. आम्ही पण अं, सुरुवातीला केलेलं, पण नंतर माळ घालून घेतली. बाबा महाराज सातारकरांच्या हातून माळ घातलेली मी.
मी डोनर मारत होता बघा तिकडून, अकोला तालुक्यामध्ये डोनर मारत होता, त्याच्या त्याच्या हाताने घातलेले.
हा हा
गुरु करायला लागतो तिला.
हा हा. नाशिकला बाबा महाराजांचं kirtan होतं.
सातारकर बाबा
हा, सातारकरांचं.
वारले ते पण ना,
वारले ना गेल्या वर्षी, त्यांच्या हातूनच घातलेले.
चांगलं आहे ना.
ती बी अचानक, म्हणजे तोपर्यंत मी खायचो.
कसं आहे माहिती आहे का, माळ घातली म्हणूनच नाही माणूस हे होत, पण ते मनोबल कंट्रोल लागत आहे.
बरोबर. बरोबर.
पण माळ ही माळ काय म्हणते आपल्याला, तुम्ही खाऊ पिऊ नका असं नाही, पण एक आपला मनो कंट्रोल ना सगळं होते.
नाही. बरोबर.
माझा बाबा माझा बाबा एवढा दारू प्यायचा ना, दोन दिवस घरी येत नव्हता. फक्त आमची आजी होती, तिला एकच काठी मारली होती, एक काठीचा त्यानं हे धरला होता, आयुष्यभर त्याला दारू नाही पिली, सोडून दिली, माळकरी झाला. माझं लग्न झालं त्या वर्षी मारलं होतं बाबा आजीनं आमच्या, म्हणजे त्यांच्या आईने.
तो काय करायचा, संध्याकाळचा दारू पिऊन आला का सकाळची म्हशी पाजायला पण आम्हीच पाजायचो, आमची आई मी म्हशी पाजायचो, डबे भरून ठेवायचो, तरी उठत नव्हतो. मग आई आई वैतागली, आई बोलती बाबा मला राहायचं नाही, तुला राही तू. सासूला सांगितलं, मग म्हणजे आजीला सांगितलं, आजी आली म्हाताऱ्या माणसाची काठी होती टेकायची, एवढी जाड होती नाही म्हणून उंबट घातली, तिचा हात सुजला, तसाच उठला त्या रागामध्ये गेला निघून दूध घ्यायला.
बरोबर.
तिकडून आल्यानंतर मग म्हणायला आला, आई मी गुरु गुरावासराला तरी एवढं नाही मारते, पण मला एवढं मारले. म्हणजे हे तुला आठवण दिली, त्या आधी कोण दारू सोडली, आज मरून गेला पण दारू नाही पेला.
क्या बात.
आता तो माझा लहान भाऊ आहे ना, तो चोवीस तास दारू पितोय, काय म्हणणार त्याला, सांगून वैतागलोय.
अरे बाप.
तो आपल्याला काय काय आता मी काय त्याला देत नाही, आता तो वेगळा मी वेगळा आहे.
बरोबर.
पण भाऊ तुझी पोरं बारीकली आहे, मला काय मागं नाही, माझी पोरीचं लग्न होऊन गेलेले. तुम्ही एक दोन एक दोन लोक त्याला सांगितलं भाऊ तू दारूच्या नादात नको जाऊ, घरी ये ना मटन मच्छी आणून काय म्हणत नाही तुला, मला कोणी आणून देत का?
बरोबर.